सकाळची सुरुवात झाली गरम गरम चहासोबत. नंतर बनवलं घरचं पोषक आणि चविष्ट शेवग्याचं वरण. एकदम साधं पण मनाला समाधान देणारं. त्यासाठी 2 शेवग्याच्या शेंगा घेतल्या, त्या स्वच्छ धुवून साल काढून घेतली. एक कांदा, एक टोमॅटो, 7-8 मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पाने, 7 ते 8 पाकळ्या लसूण त्यांचे बारीक काप करून घेतले. त्यानंतर एक वाटी तूर डाळ, त्याच वाटीने अर्धी वाटी मूग डाळ आणि त्याच वाटीने मूगडाळीच्या अर्धी चना डाळ घेतली. तुम्ही बघू शकता. त्यानंतर स्वच्छ असे पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतली. मी पूनम आपले सर्वांचे स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. त्यानंतर आपण यामध्ये मिक्स करणार आहोत शेवग्याच्या शेंगा, टोमॅटो टाकून त्यामध्ये शिजण्याइतकं पाणी टाकून आपण कुकरला लावणार आहोत. एका बाजूला तांदूळ पण मी छान असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्यांनी. आता हे सगळं मिश्रण कुकरमध्ये लावणार आहोत. शेंगांचे मिश्रण आणि तांदूळ कुकरला लावून 5 ते 6 शिट्ट्या होऊ दिल्या. मस्त भात आणि मिश्रण शिजलेले होते. चना डाळ असल्यामुळे 5 ते 6 शिट्ट्या केल्या, नाहीतर चना डाळ मऊ शिजत नाही. छान असं बारीक मॅश करून घेतले. पुरण गाळणनी थोडे थोडं पाणी टाकून गाळून घेतले. त्यानंतर तडक्यासाठी 2 चमचे तेल घेतले. त्यामध्ये मोहरी, जिरे, बारीक कापलेले लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो छान असे परतून घेतले.
त्यानंतर घरातील गरम मसाला पाव चमचा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट असं छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये गाळलेले वरण मिक्स करून घेतले. चवीनुसार मीठ टाकले. नंतर थोडं दुपारच्या भुकेसाठी शेव आणि पाणीपुरी आणली. संध्याकाळी बाहेर गेली तर सहज वरती आकाशात पाहिले तर व्ही आकारामध्ये पक्षी उडत होते. एवढे भारी वाटले ना पाहून, मी शब्दांमध्ये सांगू शकत नाही. त्यानंतर घरी परतताना दिसले आकाशामध्ये उमटलेले सुंदर असे इंद्रधनुष्य. निसर्गाची जादूच म्हणता येणार नाही का? चला तर मग आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.